नमो बुद्धाय, जय भीम. Prabuddha Sathe YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आजच्या माझ्या आपल्याबरोबर संवाद साधण्याचा विषय मी घेतलेला आहे, नको युती नको आघाडी, नको युती नको आघाडी, आता फक्त चालवू आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची स्वाभिमानी गाडी. नको महायुती नको महाविकास आघाडी, आता फक्त चालवू आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडीची गाडी, स्वाभिमानी गाडी. या महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाला, उपेक्षित लोकांना, विस्थापित गरीब लोकांना, वंचित लोकांना न्याय देणारा एकमेव नेतृत्व, नेता आणि नेतृत्व म्हणजे महामानवाचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकर. विस्थापितांची सत्ता यावी, बहुजनाची सत्ता यावी, उपेक्षितांची सत्ता यावी, वंचितांची सत्ता यावी. ह्या विस्थापित सर्व कोणत्याही जातीचा असो, मग तो विस्थापित गरीब जो माणूस आहे, गरीब जो समाज आहे, गरीब जो समूह आहे, तो कोणत्याही जातीचा असो, मग तो बौद्ध असेल, तो आंबेडकरी समाज असेल, तो मातंग समाज असेल, तो चर्मकार समाज असेल, तो भंगी ढोर समाज असेल, तो आदिवासी समाज असेल, तो भटका समाज असेल, तो ओबीसी समाज असेल, तो धनगर समाज असेल, तो माळी समाज असेल, तो विस्थापित गरीब समाज, गरीब मराठा असेल, तो मुस्लिम समाज असेल, तो महिला असेल, तो शेतकरी वर्ग असेल, कोणत्याही बहुजन समाजाचा विस्थापित जाती घटक जाती समूह यांनी सर्वांनी एकत्र यावं. या सर्व विस्थापित गरीब बांधवांनी एकत्र येऊन आपल्या मतावरती स्वाभिमानाची सत्ता मिळवावी आणि आपले प्रश्न सोडवावी अशी भूमिका घेऊन महाराष्ट्रामध्ये राजकारण करणारी चळवळ म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आणि चळवळ आणि राजकारण. सत्ता यश, सत्तेमध्ये यश अपयश येऊ अगर न येऊ, यश अपयशाच्या पलीकडे जाऊन विस्थापितांचं दखलपात्र, गरिबांची दखलपात्र राजकारण महाराष्ट्रात उभा राहावं, उपेक्षितांचं दखलपात्र स्वाभिमानी महाराष्ट्रात उभा राहावं, किंबहुना आंबेडकरवादी स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारण मजबूत करण्याचं चळवळ सक्रिय आणि जिवंत ठेवण्याचं काम करणारे एकमेव आशावादी नेतृत्व म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहे. मत द्या अगर न द्या, तुम्ही मतं दिली तरच तुमच्यासाठी मी काम करेल आणि मतं नाही दिली तर तुमच्यासाठी मी काम करणार नाही, अशा प्रकारची प्रस्थापित राजकारणाच्या पुढाऱ्यासारखी भूमिका आजपर्यंत बाळासाहेब आंबेडकरांनी कधीच घेतली नाही. अरे ज्यांनी मागच्या लोकसभा निवडणुकीत ज्यांनी तुम्हा ज्यांना तुम्ही मतं दिली, आता तुमच्या प्रश्नावर तुमच्यावर अन्याय झाल्यानंतर धावून येतात का? पण तुम्ही ज्यांना महाविकास आघाडीच्या अपप्रचाराला बळी पडून तुम्ही मतं दी बाळासाहेब आंबेडकरांना मतं दिली नाहीत, स्वतःचा आत्मघात करून घेतला. पण आता तुमच्यावरती अन्याय अत्याचार झाल्यानंतर तुमच्या प्रश्नासाठी तुम्हाला न्याय देण्यासाठी धावून येणारी एकमेव चळवळ म्हणजे वंचित बहुजन आघाडीची चळवळ आणि एकमेव नेतृत्व म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर याची जाणीव S C S T O B C गरीब मराठा मुस्लिम इत्यादी बहुजन समाजानं ठेवून ठेवणं गरजेचं आहे. खरं तर बहुजन समाजाचं प्र-, प्रस्थापित राजकारणाचे जे पक्ष आहे, मग तो महाविकास आघाडी असो अथवा महायुती असो, कोणताही प्रस्थापित राजकीय पक्ष हा बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करू शकत नाही. बहुजन समाजाच्या मतावरती स्वतःच्या स्वार्थाचं सत्तावादी राजकारण करते. पण या देशा या महाराष्ट्रातील देशातील भाजप असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, शिंदे गट असो, इतर कुठलाही असेल तर तो बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करू शकत नाही. विस्थापित गरीब समूहाचं प्रतिनिधित्व करणारा एकही पक्ष महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित पक्ष अस्तित्वात नाही. मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही महाविकास आघाडीच्या अपप्रचाराला बळी पडी बळी पडून ज्यांना तुम्ही मतं दिली, वंचित वंचित बाळासाहेब आंबेडकरांना मत मध्ये भाजपला फायदा होतो. वंचिताला मत देणं म्हणजे भाजपला फायदा होणं. इकडं उत्तर प्रदेशामध्ये बीएसपीला मत देणं म्हणजे तो भाजपला फायदा, मत विभागणी होईल, भाजपला फायदा होईल. वंचित ही भाजपची बी टीम आहे, तिकडे उत्तर प्रदेशामध्ये बीएसपी ही भाजपची बी टीम आहे. अशा प्रकारची भीती दाखवली, अशा प्रकारचा खोडसाळ आणि चुकीचा प्रचार केला आणि बहुजन समाजाचं दिशाभूल दिशाभूल आणि बुद्धिभेद करण्याचा महाविकास आघाडीकडून प्रयत्न केला. आम्ही या दिशाभू दिशाभूलाला, आम्ही ह्या प्रस्थापित महाविकास आघाडीच्या अपप्रचाराला, षडयंत्राला बळी पडलो आणि आपण पुन्हा एकदा भाजप सत्तेवरती आली तर संविधान बदलेल आणि संविधान वाचवण्याच्या नावाखाली भाजपची भीती घालून महाविकास आघाडीनं बहुजन समाज आघा बहुजन समाजाची मतं लाटण्याचा धंदा केला. त्या धंद्यामध्ये आम्ही फसलो आणि आम्ही आमचा आत्मघात करून घेतला. आता बघा, आज तुमच्यावरती जर अन्याय त्या उपवर्गीकरणाचा कोर्टाने संविधानाच्या विरोधात विसंगत निर्णय दिला, भारत बंदच्या आंदोलनामध्ये एकही काँग्रेस सामील झाली नाही, राष्ट्रवादी सामील झाली नाही, शिवसेना उद्धव गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हा सामील झाला नाही आणि इतर कोणताही त्यांचा प्रस्थापित पक्ष सामील झाला नाही. म्हणून संविधान वाचवण्याच्या नावाखाली मतं मागणं ही फक्त थाप होती, संविधान वाचवणं ही प्रामाणिकपणे भूमिका नव्हती. आपण आता फसलो, परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी ही जी विस्थापित विस्थापितांचं स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारण करण्याची चळवळीपासून चळवळीची जी भूमिका त्यांची आहे त्या भूमिकेपासून तसबरही ते मागे वळले मागे वळले नाही, तर मोठ्या जोमानं पुन्हा एकदा वंचिताचं राजकारण, स्वाभिमानी राजकारण उभा करण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रात मोठ्या जोमानं सुरू केलं. प्रस्थापिताच्या बंगल्याच्या ओसरीवर आणि दारात जाऊन त्या प्रस्थापिताच्या बंगल्याचं महालाचं रक्षण करण्यापेक्षा स्वतःच्या विस्थापित गरीबांनी स्वतःची स्वाभिमानाची झोपडी मजबूत करणं, तरच मजबूत करणं हे अत्यंत हे आपलं ध्येय असलं पाहिजे, तरच आपल्याला न्याय मिळेल. आता एक विनंती करतो की उद्याच्या निवडणुकीमध्ये तो येणाऱ्या कोणत्याही निवडणुकीमध्ये आता प्रस्थापित महाविकास आघाडी किंवा महायुतीच्या कोणत्याही प्रचाराला आणि कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका, तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या स्वाभिमानी कणखर आणि प्रामाणिक नेतृत्वाला बळ देण्याची भूमिका ही बहुजन समाजाने, उपेक्षित वंचित समूहाने, गरीब कोणत्याही जातीच्या गरीब समूहाने ही भूमिका घ्यावी, तरच आपले प्रश्न सुटतील, तरच आपल्याला लोकशाहीचा न्याय मिळेल. आणि म्हणून मला म्हणावं असं वाटतं, आता नको युती, नको नको युती, नको आघाडी, आता फक्त आदरणीय महामानवाचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांची स्वाभिमानाची चालू आता गाडी हीच भूमिका घेऊन आता ते प्रस्थापित आपल्याला जी मतं मागतात, काँग्रेस मतं मागते, राष्ट्रवादी मागते, भाजप मागते, शिवसेना मागते, मनसे मागतात, हे मतं आपल्याला का मागतात? तर तुम्हाला राजा बनवण्यासाठी नाही, तर स्वतःला राजा बनवण्यासाठी हे प्रस्थापित पक्ष मतं मागतात. प्रस्थापित मनुवादी पक्ष, प्रस्थापित जातीवादी पक्ष जे आपल्याला इथल्या उपेक्षित वर्गाला, इथल्या दलित, शोषित, S C S T O B C आणि मायनॉरिटी, मुस्लिम, शेतकरी, गरीब मराठ्याला जी मतं मागतात ती तुमच्या मतावरती राजकारण करण्यासाठी, तुमच्या मतावरती सत्ता आणण्याकरता, तुमच्या मतावरती घराणेशाहीचं अस्तित्व टिकवण्यासाठी, तुमच्या मतावरती सत्तेच्या माध्यमातून ती अफाट संपत्ती मिळवलेली आहे, जी संपत्ती पैसा अडका मिळवलेला आहे, ते संस्था उभा केलेला आहे, ते टिकवण्यासाठी तुम्हाला मतं मागतात. पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुम्हाला जी मतं मागतात ती तुम्हाला तुमच्या मतावरती तुम्ही राजा होण्यासाठी, ते मतं मागतात ती त्यांना राजा करण्यासाठी तुम्हाला मतं मागतात. पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जी मतं मागतात ते इथल्या उपेक्षिताला, इथल्या विस्थापित गरीब मराठ्याला राजा करण्यासाठी, गरीब माळ्याला राजा करण्यासाठी, गरीब धन गरीब धनगराला राजा करण्यासाठी, गरीब ओबीसीला राजा करण्यासाठी, गरीब मातंगाला राजा करण्यासाठी, गरीब चर्मकाराला राजा करण्यासाठी, गरीब आदिवासी भटक्या समाजाला, शेतकऱ्याला राजा करण्यासाठी, उपेक्षित वंचित समाजाला राजा करण्यासाठी ते मत मागतात. हा फरक आहे. तुमच्या मतावरती तुम्हीच सत्ता हाती घेऊन तुमचे प्रश्न सोडावा सोडवावा. मतबी तुमची, पक्षही तुमचा आणि सत्ताही तुमची. ही स्वाभिमानाची राजकारणाची चळवळ निर्माण आणि उभा करण्यासाठी आणि यशस्वी करण्यासाठी तुम्हाला तुम्हाला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर मत मागतात. तुम्ही महाराष्ट्राची, तुम्ही ह्या देशाची शासनकर्ती जमात बनावी, तर तेही तुमच्या मतावरती स्वाभिमाना स्वाभिमानाची राजकीय सत्ता निर्माण होण्यासाठी तुम्हाला मत मागतात. एखादा काँग्रेस, एखादा भाजप, एखादा राष्ट्रवादी, शिवसेना एखाद्या गरीब चांभाराला, गरीब मातंगाला, गरीब मराठ्याला, गरीब आदिवासीला, गरीब पारध्याला, गरीब डोंबाऱ्याला, गरीब मुस्लिमाला, गरीब शेतकऱ्याला उमेदवारी नाही देणार, आमदार खासदार नाही करणार. पण त्यांच्या चाकरीच्या गड्याला मात्र ते उमेदवार देणार, आमदार खासदार करणार. आणि त्यांचा चाकरीचा गडी आमचे प्रश्न सोडवू शकत नाही. प्रस्थापिताचा चाकरीचा गडी आमचा वंचिताचा मालक बनू शकत नाही. आणि म्हणून आता आमच्याच मतावरती आमचं स्वाभिमानाचं राजकारण उभा करू, आमच्या मतावरती आम्ही राजा बनू, आम्ही आमच्या मताचे मालक बनू आणि आम्ही आमचे प्रश्न आमच्या जोरावरती, आमच्या बळावरती सोडवू. म्हणून सत्तेची गाडी आणि सत्तेची नाडी सुद्धा आमचीच असावी. आणि याच्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना प्रामाणिकपणे साथ द्या, तरच तुमची भावी पिढी लोकशाहीच्या राजकारणामध्ये, लोकशाही व्यवस्थेमध्ये जिवंत राहू शकेल, घटनात्मक न्याय आणि हक्क मिळेल.